Hello guys, welcome back to new video. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे आणि माका वाटतं वर्ष 2 वर्ष व्हिडिओच नाही बनवले. वर्ष बराबर काय 2 वर्षापूर्वी व्हिडिओ बनवले, आठवना पण नाही. तर गावाक इलय तर सध्या हे बघा वाळू टाकलेली आहे, वाळू माफियांचं राज्य चालतं आहे. <laughs> तर मी असे हडियेतसून, त्याच्यामुळे हडियेत वाळूचो बिझनेस खूप मोठो आहे. मोस्टली जे करोडपती लोक आहेत ते वाळूतूनच करोडपती झालेले असत. ओके, तर सगळ्यात जास्त रिव्हेन्यू हडीत वाळूपासून येतात. नंतर लग्न, हडीत लग्न खूप मोठ्या प्रमाणात लागतात, हॉल्स खूप आहेत हडीत आणि बाकी खूप असे उद्योगधंदे असतात हडीत, म्हणजे कोकणात भारी वाटतं. तर एवढंच सांगत होता, म्हणजे जो माझं गाव आहे कोकणात, तर लोक कोकणातून मुंबईत जातात ना मोस्ट ऑफ the times, मी पण जाते. <laughs> तर हडीत खूप सारे असे बिझनेस स्टार्ट झालेत आणि ते चांगलो इन्कम पण जनरेट करतात, त्यामुळे मला चांगलं वाटतं. माझं पण विचार फ्युचरमध्ये आपण पण काहीतरी इथेच करावं, किती दिवस मुंबईत राहायचं ना. तर थोडे दिवस आधी ब्लॉगिंग करतले, इच्छा ती पुरी करतले. मित्रांनो सकाळी जशी झाली ना तसं हौशीन सांगणार, आधी परड्यात जा, लाकडा तोडलेली आहेत ती घेऊन ये, म्हणून मी लय परड्यात तो रस्तो हा, तो खाली कालिका देवीकडे जाता. तर ह्या परडा आमचा हे किती कलमात, 1 2 3 4 5 6 7. थंय एक लावलेलो, म्हणजे मी लहान होते तेव्हा 7वी 8वीत, तेव्हा घराकडसून पाणी आणून हय घालू. तर 1 किलोमीटर लांब आहे ह्या परडा आमच्या घरापासून. हय येऊन पाणी घालू खूप प्रयत्न केलो पण काय जगला नाही. आणि पाणी आम्ही घालू किती एक कळची, आणि ढोरा सगळी बाहेरसून घुसत परड्यात, त्यामुळे ढोरा सगळे जे इल्लेले फांदी खायत विषय संपयत. त्याका बाजून कंपाऊंड पण केलेलो, पण तरी पण ते कंपाऊंड कसं एक लिमिटेड 1-2 महिन्यानंतर ता कमकुवत होता ह्याचा आपल्या लाकडांचा, मग त्याचा काय फायदा झालो नाही मेला की एवढी जागा एम्प्टी आहे. ह्या जा कलम आहे ना त्या पायरीचा कलम आणि ही बाकीची 4 5 6 कलमं ती हापूसची आहेत. तर कोणाकोणा हापूस आवडता माका सांगा. आणि ही बघा ह्या तिरपणीचं झाड हा, तर तुमका दाखवते. हा बघा ह्या तिरपणीचं झाड हा, तर आईन तोडल्यान खेका तोडल्यान माहीत नाही माका, कारण हेजी तिरपळ आता गावतच नाही, कारण ह्या झाड बघा किती उंचा एकदम वर तकत गेला, त्याच्यामुळे तोडून घेतले नसतं लाईन. आणि त्याच्यामुळे सावट होय आणि जी आमची कलमं आहेत ना ती धरतच नाही, म्हणजे खूप रेअरली धरतात. आता 7 कलमांमधली एखाद्र कलम धरतं फक्त आंबा. ओके, ही लाकडं तोडलेली आहेत, ही नेवची आहेत आपल्या बाहेर, ती नेवची आहेत.
तरी बघा, ही पूर्ण झाडा बेंदून ठेवले नीत. तर ह्या आमकाच आता साफ करू का. मी इलय गावाक तर आई काय पैसे वसूल करून घेतली माझ्याकडनं. <laughs> तर आधी मोठी मोठी टोनकर ते नेऊ काय घराकडे. चुलीक लावूक लाकडा नाहीत, आई सांगा होती, रडा होती, जिला लाकडा नाहीत घेऊन ये. मग मी गेलोय सकाळी सकाळी उठल्यावर कीर्तन चालू, जा आधी लाकडा घेऊन ये. मग काय इलय आधी ह्या ह्याचे भारे करू काय नेऊ काय बाहेरच ती नेते. आणि ह्या वर्षी माका वाटतं आंबे नाहीत, काल मग काय मोहरले नाहीत. ह्याच्यावर पण काय नाही, ह्याच्यावर पण काय नाही, ह्याच्यावर पण काय नाही. आणि गेल्या वर्षी पण काय नाही होता. गेल्या वर्षी पायरीचे आंबे फक्त 10 एक आंबे धरलेले बस. हापूस चार 10 एक होते, बाकी काय नाही, दुष्काळ. तर तुमची कलमां इलेत का माका नक्की सांगा, कमेंट करा, comment comment.
A few moments later.
हे बघा, किरडू आलेलं आहे इथे, फाटलेली आहे. कोण आहे काकी? यो साप हा. हो. हे काय हा? पिवळा. खय बघूया. ते पाटी दोन ना, ते सापाचे असत ना तसे काळे डाग होत. कसलो हा बघ खतरनाक. काल आईक दिसलेलो त्या दिवशी, ते सांगू होती आई.
आमच्या घराकडे.
आमच्या घराकडे. बघतोय थांब. त्याका ऐकाक जाता. भीती वाटता मला. तकडे घुसलो. एवढा दादलो बिदलो असलो तर मारूक धावले असते ना. काकी, ह्यो सापच हा. पाठी त्याच्या ह्या असतात बघ ते डिझाईन काळीवाली. जाता तो का हळूहळू. हो का, शोधता, जागा शोधता, बिळी शोधता, काय गावता काय.
इतक्या वर्षात माका पहिलंच दिसता.
माका ह्यो दुसऱ्यांदा बघतोय मी.
ही समोर हा.
मग आला.
ऐकलं?
मग आला.
समोर हा, समोर बघ.
खंय ठेवलो?
ह्यो काय फिरता तुझ्या परड्यात. ह्या काकीचा परडा.
पतारो नाही ना.
हा माड धरलो अमरो. हा.
पतारो पिवळो नाही कसो रे?
पिवळो हा.
पिवळो.
मस्त दिसता की चिकनो हा. काकी.
त्या दिवशी पुरण करायचं त्या आकाड्याकडे ना, ऐकलं?
हा, कुत्र्याचा आवाज येतोय म्हणून पळतोय बघा. तो तकडे गेलो, आम्ही काकीच्या परड्यात गेलो.
गेलो.
होय. ते कुत्रा कोडला आरडाक लागला ना, तो भियालो.
किती गेलो रे?
परत इलो ह्यो बघा. आता ह्यो माका वाटतं पुऱ्या परड्यात फिरतलो. एका शांतता वाटता गे, त्यामुळे तो बिंदास येता. काकी तुझ्या रूमकडे येता, काकीच्या रूमकडे येता. ह्यो कसलो फास्ट चलता बघ. किती लांब आहे बघ काकी. आणि ह्यो दुसरो दिवस हा आणि काल व्हिडिओ एंड करूक विसरले, तर म्हटलं आज व्हिडिओ एंड करूया. आणि व्हिडिओ एडिट करत होते, म्हटलं आउटर तर शूटच नाही केलं आहे. तर तुमका व्हिडिओ कसं वाटलो तर नक्की माका कमेंटमध्ये कळवा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर माझा मित्र बाजूक बसला, मजा बघता बघा. परू, हाय कर.
हाय.
तर ह्यो परू, माझो फ्रेंड गावातलो. तर चला, तर बघूया, व्हिडिओज डेली टाकूचे प्रयत्न करतोय. तर परग्यान हेल्प केल्यानंतर व्हिडिओ टाकतलंय. कधी कधी माझा व्हिडिओग्राफर असता. <laughs> तर चला, व्हिडिओला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.